नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी उडीद डाळीच्या वड्यांची recipe घेऊन आलेली आहे. ही वडे खूप स्वादिष्ट बनतात आणि कढीसोबत खूप अप्रतिम लागतात. महाराष्ट्रामध्ये सणासुदीला हे वडे बनवले जातात. तर मी आज तुमच्यासाठी उडीद डाळीचे वड्यांची recipe घेऊन आलेली आहे. खूप अप्रतिम टेस्टी होतात, एकदा नक्की बनवून बघा. इझी recipe आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. उडदाची डाळ मी इथे घेतलेली आहे. इथे डाळीला साल आहे, साल नसलेली डाळसुद्धा तुम्ही घेऊ शकता, पण इथे साल असलेली डाळ जर तुम्ही घेतली तर वडे खूप स्वादिष्ट बनतात. पण आजकाल धावपळीच्या युगात नाही एवढा वेळ भेटत साल भिजवून साल काढायला. सो तुम्ही रेडीमेड साल काढलेली डाळ, पांढरी शुभ्र साल काढलेली डाळसुद्धा वापरली तरी चालेल. तर इथे मी साल असलेली डाळ घेतलेली आहे. ते डाळ मी 4 तास पाण्यात भिजत ठेवली होती आणि त्यानंतर मी त्यात असं पाणी टाकून ते डाळ भिजल्यामुळे त्याची साल इझिली अशी निघत आहे. तर डाळ भिजल्यानंतर अशी इझिली डाळीची साल निघत आहे. तर ती साल अशी मी हाताने रब करून साल काढून घेत आहे आणि त्यानंतर अशा प्रकारे पाणी घेऊन ते साल अशी पाण्याच्या साहाय्याने भांड्यातून बाहेर वेगळी करत आहे. तर अशा पद्धतीने बघा, मी तुम्हाला दाखवत आहे प्रोसेस. तर पुन्हा यात पाणी घ्यायचं आणि हातावर डाळ रब करायची किंवा चाळणी मिळते याची स्पेशल, त्या चाळणीवर रब करायची किंवा अशी दोघी हातांनी सुद्धा ही डाळ रब केली की याची साल आपोआप निघून जाते, कारण डाळ भिजलेली आहे. भिजलेल्यानंतर साल इझिली निघून जाते. त्यात पाणी टाकून अशा पद्धतीने साल पाण्यासोबत बाहेर निघून जाते आणि आपली अशी पांढरी शुभ्र डाळ धुवून तयार होते. ही डाळ आपल्याला फक्त 4 तास भिजवायची आहे, जास्त ओव्हर भिजवून घ्यायची नाहीये. सो बघा किती छान आपली पांढरी शुभ्र डाळ ही बनवून धुवून झालेली आहे. याची पूर्ण साल मी काढलेली आहे. आता याच्यासाठी आपण थोडं मसाले ॲड करून घेणार आहे, ते म्हणजे हिरवी मिरची, 10 ते 12 लसणाच्या कड्या आणि 1 टेबलस्पून जिरे इथे मी टाकून घेणार आहे. आणि हे मस्त मिक्सरला बारीक करून घेऊया याची पेस्ट. बघा, ही याची पेस्ट छान अशी मिक्सरला मी बारीक करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये आता आपण ही डाळ बारीक करून घेणार आहे. बऱ्यापैकी डाळ आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. भिजली बघा, असं पाणी काढून घ्यायचं आहे, यातलं पूर्ण पाणी यातलं काढून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे चाळणीत डाळ ठेवलेली होती, जेणेकरून डाळीत पाणी राहायला नको आणि आपलं मिश्रण जास्त पातळ होते पाणी राहिल्यामुळे. सो त्यासाठी मी इथे चाळणीमध्ये डाळ नितळून घेतली होती. सो इथे बघा, मसाल्यासोबत अशी आपल्याला डाळ बारीक करून घ्यायची आहे.
अशाच प्रकारे ही डाळ बारीक करून झाली की एका भांड्यात आपल्याला काढून घ्यायची आहे. इथे डाळीचा रंग वेगळा झालेला आहे, कारण आपण यामध्ये हिरवी मिरची, जिरं आणि लसूण बारीक केलेला होता म्हणून अशा प्रकारे, आणि त्यातच डाळ बारीक केली होती म्हणून त्याचा रंग थोडा बदललेला आहे, नाहीतर त्याचा रंग असा व्हाईट येतो. अशा प्रकारे सर्व डाळ मी बारीक करून घेतलेली आहे आणि हे मिश्रण व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे आपल्याला. काही यामध्ये इन्ग्रेडियंट्स ॲड करायचे आहे स्वादानुसार. इथे कोथिंबीर टाकून घेणार आहे मी. बघा, छान असा वरतून बारीक कट केलेला कोथिंबीर टाकायचा आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हळद टाकून घ्यायची आहे आणि लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. लाल तिखट आपल्याला कमीच घ्यायचं आहे, कारण आपण इथे आधीच हिरव्या मिरच्या बारीक करून घेतलेल्या आहे डाळीसोबत, तर त्यासाठी आपल्याला लाल तिखट थोडं कमीच टाकायचं आहे. चवीनुसार मीठ, हळद आणि कोथिंबीर टाकून आपण हे मिश्रण छान असं फेटून घ्यायचं आहे. हे मिश्रण तुम्ही जेवढा वेळ फेटून घेणार तेवढे तुमचे वडे स्वादिष्ट, वरच्या बाजूनी क्रिस्पी आणि आतल्या बाजूनी छान असे नरम बनून तयार होतात आणि अप्रतिम लागतात, खूप स्वादिष्ट लागतात. ही रेसिपी तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. ही आपली Maharashtrian recipe आहे. सो अशा प्रकारे मी ही फेटून घेतलेलं आहे मिश्रण आणि ही 2 तासासाठी मी झाकून ठेवत आहे आणि 2 तासानंतर मी याचे वडे बनवायला घेणार आहे. सो बघा, 2 तासानंतर हे छान असं मुरलेलं आहे आणि वडे छान असे मुरले की छान असे फुगतात आपले, म्हणून हे 2 तासासाठी मी मुरवून घेतलं होतं. तर सो बघा, इथे अशा पद्धतीने मिश्रण झालेलं आहे. इथे मी एका वाटीत पाणी घेतलेलं आहे लावायला, कढईत तेल तापवायला ठेवलेलं आहे, एक प्लास्टिकची पिशवी घेतलेली आहे. थोडी पिशवी आपल्याला कडकच हवी, त्यावर आपल्याला हे थापून घ्यायचे आहे वडे. तर त्यासाठी खाली पोळपाट घ्यायचा आहे किंवा उंच भांडं घ्यायचं आहे, त्यावर प्लास्टिक ठेवायची आहे आणि वाटीत पाणी घेतलेलं आहे, पाण्याचा हात त्या पिशवीला लावून घ्यायचा आहे आणि आपल्या वड्याचा गोळा घेताना सुद्धा पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे आणि छान अशा पद्धतीने हे आपले वडे असे थापून घ्यायचे आहे आपल्याला. मस्तच मीडियम साईजचे, ज्याप्रमाणे आपण पुरी करतो तसेच, आणि मधोमध असं छिद्र पाडून घ्यायचं आहे. तुम्ही छिद्र पाडलं तरी चालेल, नाही पाडलं तरी चालेल, ऑप्शनल आहे, पण छान दिसायला दिसते, सुबक दिसते. एक त्यामध्ये आपला गुण दिसून येतो आणि सुबक असे वडे दिसतात, म्हणून आपण तिथे छिद्र पाडतो. सो त्यामागे काहीही असा दुसरा उद्दिष्ट नसतो. सो अशा प्रकारे तेल छान कडक तापवून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यात असा वडा सोडायचा आहे आणि वडा आपोआप टम्म असा फुगून वरती येतो. आणि बघा, हाय फ्लेम करायचं आहे, तेल तापवून घ्यायचं आहे. वडा तेलात टाकल्यानंतर मीडियम फ्लेमवरच आपल्याला वडे हे तळून घ्यायचे आहे. बघा, अप्रतिम वडे आपले तळून होतात. खूप सुंदर फुगलेला आहे, टम्म असा वडा माझा फुगलेला आहे. गरमागरम स्वादिष्ट रुचकर आणि खूप छान असा हा वडा बनवून तयार होते. तर बघा, मी दुसरा पण वडा तुम्हाला तळून दाखवत आहे. खूप अप्रतिम हा वडा होतो. ही माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मैत्रिणींना नक्की शेअर करा. आणि तुम्ही पण असेच वडे बनवता का उडदाच्या डाळीचे, ते मला नक्की कमेंटमध्ये कळवा. महाराष्ट्रामध्ये ही रेसिपी प्रत्येक सणाला करतात. शक्य होईल त्या त्या सणाला ही रेसिपी आवर्जून जेवणात करतात, वडे बनवतात आणि खायला अप्रतिम लागतात. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच हे वडे खूप आवडतात. चला तर पुन्हा भेटूया अशा छान छान छोट्या छोट्या चविष्ट स्वादिष्ट रेसिपीमध्ये. अशा छान छान रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझे असे छान छान नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही माझे व्हिडिओ मिस करणार नाही. सो तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.